नमस्कार, प्ले करेल. नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा भीमाशंकर जंगल मेडिसिनमध्ये आपल्या. तर माझं नाव प्रणय गंगाधर मोहिते. आज मी आहे चिपळूण अ, भोगाळे अ, माधव हॉल इथे. तर आपल्या इथे असं अशा प्रकारे स्टॉल लावलेला आहे, एक्झिबिशन लावलेलं आहे. तर अ, आपल्याकडून ह्या एका सर आलेले आहेत, तर त्यांनी आपल्याकडून याच्या आधी एक औषध मागवलं होतं. तर त्यांनी आपल्याकडून एक औषध मागवलं जंगली अद्रक. तर त्यांचं आपल्या औषधाने किती अ, किलो वजन कमी झालेलं आहे तर ते एकदा जाणून घ्या. पहिलं ते त्यांचं स्वतःचं नाव इंट्रोडक्शन देतील आणि त्यांनी आपल्याकडून अ, औषध कोणतं घेतलं होतं, कोणत्या आजारासाठी घेतलं होतं आणि त्याच्याने कशा प्रकारे रिझल्ट भेटला ते सांगतील. सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव भरत भगवान जंगम.
अ, तुम्ही कुठून आलात आता?
चिपळूण.
चिपळूणला कुठं राहता?
खेर्डी.
अ, आपल्याकडून कोणतं औषध घेतलं होतं तुम्ही?
वजन कमी करायचं.
वजन कमी करण्याचं औषध घेतलं होतं. तर अ, कधीची गोष्ट ही, कधी घेतलं होतं तुम्ही?
सहा महिन्यापूर्वी.
सहा महिन्यापूर्वी, म्हणजे कुरिअरने मागवलं होतं, बरोबर?
हो.
तर अ, ह्या सरांनी अ, सहा महिन्यापूर्वी एक अ, औषध घेतलं होतं. एका किती महिन्यात वजन कमी झालं तुमचं?
महिन्याभर कमी झालं.
एका महिन्यात किती किलो वजन कमी झालं तुमचं?
पाच किलो.
एका महिन्यात पाच किलो आणि
दोन महिन्यात दहा किलो वजन कमी झालं.
अच्छा, दोन महिन्यात तुमचं दहा किलो वजन कमी झालं असं म्हणता तुम्ही. तर हे सर आपले अ, आपल्याकडून दरवेळेला औषध घेतात आणि त्यांनी वजन कमी करण्याचं औषध घेतलं होतं. तर त्यांचं आपल्या औषधाने दोन अ, दोन महिन्यात दहा किलो कमी झालेले वजन, एका महिन्यात पाच किलो आणि दुसऱ्या महिन्यात दहा किलो. तर अशा प्रकारे या सरांना रिझल्ट भेटला आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल, चिपळूणमध्ये कोणी यांना ओळखत असेल तर तुम्ही एक त्यांच्यावर विश्वास ठेवून तुम्ही सुद्धा औषधं घेऊ शकता आणि आपल्या आपल्याला जो काही रिझल्ट भेटेल तो तुम्ही व्हिडिओमार्फत मला व्हॉट्सअपला पाठवा. तुम्ही यूट्यूब चॅनल आहे आपलं, त्या यूट्यूब चॅनलला अपलोड करेन. अ, तर आपला हा जर you YouTube video बघत असाल तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपला हा यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.